नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन असल्यानिमित्तावरून आता बऱ्याच महिला काय करत असतात की त्या महिलांना म्हणा किंवा बऱ्याच जणांना माहिती नसतं की भावाला राखी बांधण्यासाठी बहीण आपल्या भावाच्या घरी जात असते, म्हणजेच की आईच्या घरी माहेरी जात असते. तर माहेरी गेल्यानंतर रक्षाबंधन साजरं करून येत असताना मग बऱ्याच महिला काय करतात की माहेरावरून काही वस्तू घेऊन येत असतात किंवा आई त्यांना काही वस्तू देत असते, जेणेकरून काही वस्तू ह्या अशा आहेत की त्या माहेरवरून कधीच आणत नाहीत. त्या वस्तू जर आपण आपल्या सासरी आणल्या तर मग आपल्या घराचा नाश होतो, घरामध्ये लक्ष्मी निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी टिकत राही, घरामध्ये वादविवाद होत असतात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपण आपल्या भावाच्या घरून ह्या 3 वस्तू आपल्याला चुकूनही आणायच्या नाहीत, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पूर्णपणे माहिती समजेल. आता रक्षाबंधन हा बहीण आणि भाऊ या दोघांचा पवित्र हा जो सण आहे, तर हा पवित्र सण म्हणजेच की साजरा केला जातो. रक्षाबंधन हा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. आता रक्षाबंधनाला बहीण आपल्या भावाच्या घरी जात असते. आता तिथे गेल्यानंतर काय करत असतात की काही वस्तू घेऊन येत असतात, तर त्या आपल्याला कोणत्या वस्तू घरी आणायच्या नाहीत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामधून लक्ष्मी निघून जात असते. आता बहीण आपल्या भावासाठी राखी बांधत असते, ज्याला आपण रक्षासूत्र असेही म्हणत असतो, म्हणजेच की राखी पण म्हणत असतो. आता रक्षाबंधन साजरं करत असताना कोणत्या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची नाही, जेणेकरून तो भद्रा काळ असेल का राहू काळ असेल तर मग त्या काळामध्ये आपल्याला राखी बांधली नाही पाहिजे. आता भद्रा काळ असतो ते काळामध्ये राखी बांधली जात नाही, कारण की असे म्हटले जाते की रावणाने भद्र काळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली होती आणि मग एका वर्षामध्येच नाश झाला होता. शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला. जो कोणी व्यक्ती भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करेल किंवा मंगल कार्य करेल, तर या काळामध्ये जे कोणतेही कार्य करेल तर याचे फळ त्या व्यक्तीला मग नेहमी अशुभच मिळेल, असे मग ब्रह्मदेवाने अशा पद्धतीचा शाप दिला होता. म्हणून मग भद्रा काळामध्ये रक्षाबंधन साजरं केलं जात नाही, म्हणून ही जी अशी कथा आहे तर ही सांगितली जाते. आता बहीण आपल्या भावाला नवीन कपडे घालावे, म्हणजेच की ज्या दिवशी रक्षाबंधन आहे त्या दिवशी मग आता महिला तर सगळीकडे सगळ्यांनाच माहिती आहे की महिला नवीन साडी वगैरे परिधान करून किंवा नवीन कपडे वगैरे घालून आपल्या भावाचा औक्षण वगैरे करत असतात. तर मग आपण जे कपडे वगैरे घालत असतो तर त्यामध्ये फक्त काळा रंग आपल्याला चुकूनही घालायचा नाही, कारण की काळा रंग हा जो आहे तर तो शुभतेचं प्रतीक मानलं जात नाही, तर काही ठिकाणी घालत असतात. तुमच्या इकडं जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही मग वस्त्र घालू शकता. आणि मग आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण औक्षण करण्यासाठी जे ताट बनवत असतो तर त्या ताटामध्ये बऱ्याच जणांना माहिती नसतं की तुपाचा दिवा घेत असतात. तर तुपाचा दिवा आपल्याला चुकूनही घ्यायचा नाही, आपल्याला तेलाचाच दिवा लावून औक्षण करायचं आहे. तुपाच्या दिव्याने औक्षण कधीच करत नाहीत, म्हणून मग ही एक चूक आपल्याला करायची नाही. आता राखी बांधत असताना ज्यावेळेस आपण काही दिशा अशा आहेत की त्या दिशेकडे आपण कोणते शुभ कार्य करत नाही किंवा मग त्या दिशेकडे तोंड करून कोणतंही औक्षण वगैरे केलं जात नाही. तर आता राखी बांधत असताना जिथे आपण आसन घेतलं आहे तर त्या आसनावरती आपल्या भावाला बसवताना उत्तरेकडे किंवा मग पूर्वेकडे तोंड करूनच बसवले पाहिजे, कारण की ह्या ज्या दोन दिशा आहेत तर ह्या शुभ दिशा मानल्या जातात. आणि मग बहिणीचं जे तोंड आहे तर ते पश्चिमेकडे आलं पाहिजे, अशा पद्धतीने मग आपल्याला बसायचं आहे राखी बांधण्यासाठी. आता राखी मग आपल्याला उजव्याच हातामध्ये बांधली जाते. आता ज्यावेळेस लहान मुलं वगैरे असतात, मुली वगैरे असतात, त्यांना माहिती नसतं, त्यावेळेस मग घरामधील जे इतर व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तीने पण आपल्या लहान मुलांना वगैरे सांगायचं आहे की राखी उजव्या हातामध्येच बांधली जाते. तर या दिवशी म्हणजेच की भद्रकाळ जरी नसला तरी पण राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. आता राहू काळाचा जो वेळ आहे तर तो सकाळी 5:47 तर दुपारी 12पर्यंत भद्रा सुरू होण्याची वेळ आहे. मग आता हा जो आहे राहू काळ चालू होणार आहे सकाळी 5:47 तर दुपारी 12पर्यंत. तर आता भद्रा काळ कधी चालू होणार आहे तर सकाळी 5:47 तर दुपारी 1 वाजेपर्यंत हा जो भद्रा काळ आहे तर हा भद्रा काळ 1 वाजेपर्यंत राहणार आहे. तर या दिवशी जरी भद्रा काळ नसला तरी पण राहू काळ आपल्याला पाळायचा आहे. तर राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत, कारण की राहू काळात कोणते शुभ कार्य जर आपण केले तर त्या कामामध्ये म्हणा त्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात किंवा मग तुम्ही कोणते शुभ कार्य केले तर त्यामध्ये अडचणी वगैरे निर्माण होत असतात. त्यावेळेस मग आपण विचार करत बसतो की आपण आपल्याकडून कोणत्या चुका झाल्या, पण हा जो काळ आहे तर हा काळ बघूनच मग आपल्याला शुभ कार्य करायचं आहे. आता रक्षाबंधन हा तर अतिशय पवित्र आहे, तर तो राहू काळाचा काळ असणार आहे. आता 9 ऑगस्ट शनिवारी सकाळी 9 ते 10:30 एवढाच राहू काळ असणार आहे, जास्त वेळ नाही. तर या काळामध्ये चुकूनही आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचं नाही, पण दिवसभर तुम्ही मग रक्षाबंधन साजरे करू शकता, फक्त ही एवढी वेळ सोडून 9 ते 10:30.
या वेळेमध्येच मग आपल्याला रक्षाबंधन साजरे नाही केले पाहिजे. आता राहू काळामध्ये राखी बांधल्यामुळे काय होतं तर आपल्या कुटुंबाचा नाश होतो, म्हणून मग भावाला राखी या काळामध्ये चुकूनही बांधायची नाही, कारण की लक्ष्मी साथ देत नाही, लक्ष्मी साथ सोडून जात असते. घरामध्ये वादविवाद होत असतात, नात्यांमध्ये वादविवाद होत असतात, म्हणून सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही राखी बांधू शकता. फक्त राहू काळात राखी आपल्या भावाला चुकूनही बांधायची नाही. यामुळे काय होतं की घरामध्ये दारिद्र्य येते. जर आता रक्षाबंधन शुभ कार्यात साजरे केले तर मग त्याचे काय होतं की कायम चांगले होत असते आपल्या भावाचे. भावाला मग आपण ज्यावेळेस राखी बांधत असतो तर त्यामध्ये काळ्या रंगाची राखी चुकूनही घ्यायची नाही, कारण की काळा रंग हा शुभ मानला जात नाही. त्यामुळे राखी बांधण्यासाठी लाल रंग घेऊ शकता तुम्ही, पिवळा, भगवा, इतर बरेच रंग आहेत, तो रंग तुम्ही घेऊ शकता. आता रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आहे आपल्या भावाकडे जाते राखी बांधायला. जर भाऊ लांब राहत असेल किंवा मग परदेशात राहत असेल तर मग काही कारणामुळे तुम्हाला भावाकडे जाणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही त्यावेळेस काय करायचं आहे, रक्षाबंधन थाळी, मिठाई, राखी घ्यायची आहे आणि आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असते तर आपण गणपती बाप्पाला भाऊ मानायचा आहे आणि मग गणपती बाप्पांना राखी मग बांधायची आहे. आता तुम्ही किती मनापासून राखी बांधता, मग यामुळे मग मनातून आपण खऱ्या खऱ्या प्रेमाने आपण जर राखी बांधली तर मग आपली जी राखी आहे तर आपल्या भावापर्यंत पोहोचते. आता महिला काय करत असतात की रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या घरी गेल्यानंतर काही वस्तू घेऊन येत असतात. आता त्यामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या नाहीत आपल्याला, त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे की झाडू. आता झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा मुलगी माहेरावरून सासरी येते तेव्हा मग तिला चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नये, कारण की घरातील एखादाही झाडू असेल किंवा मग इतर कोणताही असेल तर मग मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. तिच्या घरामध्ये, तिच्या जीवनामध्ये दुःख येत असतात, म्हणून मग माहेरावरून झाडू चुकूनही आणायचा नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे ती आहे टोकदार वस्तू. आता टोकदार वस्तू त्यामध्ये येतं सुरी, चाकू, सुई, कात्री या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू मग आपण माहेरावरून चुकूनही आणायच्या नाहीत. असे म्हटले जाते की या वस्तू जर आपण माहेरावरून आणल्या किंवा आपल्या आईने जर आपल्याला दिल्या तर नात्यामध्ये गोडवा निर्माण राहत नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे की लोणचे. आता लोणचे कधीही माहेरावरून सासरी आणू नये, कारण की लोणचे जे आहे तर त्यामध्ये काय होतं की लोणचेची चव आंबट असते. मग ते काय होतं की लोणचं जर आपण माहेरावरून सासरी आणलं तर नात्यामध्ये वादविवाद होतात, म्हणून लोणचे आईच्या घरून कधीच लोणचे आणायचे नाही. त्यानंतरची वस्तू चाळणी. आता मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिला पिठाची चाळणी चुकूनही द्यायची नाही, कारण की चाळणी दिल्यामुळे जीवनामध्ये अडचणी येतात. तसेच त्यानंतर पांढरी साडी म्हणा किंवा चप्पल, आपण आता बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत तर भेटवस्तू म्हणून देत असतो, तर ह्या वस्तू स्त्रियांनी चुकूनही एकमेकांना भेटवस्तू ह्या द्यायच्या नाहीत.
पांढऱ्या रंगाची साडी म्हणा, चप्पल, तर ह्या वस्तू जर माहेरावरून एखादी स्त्री घेऊन येत असेल तर तुम्ही त्या स्त्रीला ह्या गोष्टी आणायच्या नाही असं मग तुम्ही सांगू शकता. आणि माहेरी जाताना तिथे या ज्या वस्तू आणल्यामुळे सगळ्या गोष्टी घरामध्ये घडत असतात, म्हणून मग आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये आपल्या लक्ष्मी निघून जाते, म्हणून ह्या वस्तू चुकूनही आपल्याला माहेरावरून घरी आणायच्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.